नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला भाऊया त्याच्या काही ठळक घडामोडी निरामय हॉस्पिटल टिटवाळा प्रथम वर्धापन दिनानिमित्त आरोग्य शिबिर टिटवाळा येथील मोर्या हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड संचलित निरामय हॉस्पिटल या गणपती मंदिर जवळ असलेल्या रुग्णालयाला एक वर्ष पूर्ण झाले प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सदरेल शिबिरामध्ये रक्तदाब ऑक्सिजन लेवल ईसीजी तपासणी हाडांची तपासणी डोळे तपासणी तज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली तसेच औषधे ही मोफत देण्यात आली परिसरातील असंख्य नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलाय तसेच सत्यनारायण महापूजेचे आयोजन देखील करण्यात आले होते खास करून निरामय हॉस्पिटलला भेट देण्यासाठी समाजसेवक नानाजी भाई खिमजी भाई ठक्कर डॉक्टर सिद्धार्थ निकम डॉक्टर आसिया जाबीन डॉक्टर संदीप पाटील यांच्यासह आधी उपस्थित होते कार्यक्रमात आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनोज पवार यांनी उपस्थित पाहुण्यांचा सन्मान केला ब्युरो रिपोर्ट टिटवाळा न्यूज टिटवाळा नमस्कार मी निरामय हॉस्पिटलचा संचालक डॉक्टर सिद्धार्थ निकम आज आपल्या निरामय हॉस्पिटलला एक वर्ष कंप्लीट झालेलं असल्यामुळे आपण आपल्या आरोग्य शिबिराची तपासणी इकडे निरामय हॉस्पिटलमध्ये केलेली आहे तर आपण इथे बी पी तपासणी बोन डेन्सिटी तपासणी रक्तदाब तपासणी ई जी मोफत तपासणी शुगरची तपासणी शुगर बी एस एल आणि एच बी ए वनची म्हणजे रक्ताची तीन महिन्याची साखर ज्यावेळेस आपण तीन महिन्यामध्ये ती चेक करतो तीही तपासणी आपण आपल्या माध्यमातून करत आहोत आणि स्थानिक आणि सिटी लेवलच्या परिस्था आपल्या परिसरातल्या लोकांचा आपल्याला रिस्पॉन्स चांगला आलेला आहे मैं कंसल्टेंट डॉक्टर आसिया जबी निरामय हॉस्पिटल से आज हमने फ्री कैंप ऑर्गेनाइज किया है जिसमें हम लोग ऑलमोस्ट पेशेंट के फ्री चेकअप्स कर रहे हैं जिससे हम ये कर, कर पाए कि इनका शुगर लेवल कितना है बीपी कितना है और उनका बोन डेंसिटी क्या है जिसके लिए आजकल के लोग सफर कर रहे हैं तो हमने ज्यादा से ज्यादा पब्लिक को कवर किया और पेशेंट अभी भी आ रहे हैं एंड वी नीड टू कंटिन्यू फॉर द कंटिन्यूल्पर थैंक यू होते हैं धन्यवाद